सर्वांना जोहार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो काल मी माझ्या टेलिग्राम चॅनलला एक केसच्या संदर्भामध्ये अपडेट टाकली होती की काल एका केसची सुनावणी होती. मुंबई बेंचच्या नागपूर खंडपीठामध्ये ती हेअरिंग झाली. त्या हेअरिंगमध्ये नेमकं काय होतं आणि ती केस नेमकी काय आहे, तर आपल्याला माहिती आहे की जगदीश बहिरा या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता की अनुसूचित जमातीचे जे उमेदवार ज्यांनी नोकरी घेतली पण जात वैधता प्रमाणपत्र आणि जात पडताळणी समितीने त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र रद्द केले, म्हणजे ते बोगस अनुसूचित जमातीचे जे लोक होते त्या लोकांना सुप्रीम कोर्टाने काढायला सांगितलं आणि त्या ठिकाणी खऱ्या अनुसूचित जमातीच्या उमेदवारांची भरती करा अशा पद्धतीने जजमेंट दिलं. आणि मग त्या जजमेंटनुसार महाराष्ट्र सरकारने उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये ती थोडीशी भरती झाली आणि त्यानंतर ती बंद झाली. त्यानंतर काय झालंय की या केसमध्ये सध्या organisation for rights of tribal ही जी अफ्रोट संघटना आहे त्याचे जिल्हाध्यक्ष श्री विजय रावजी कुमरे यांनी नागपूर खंडपीठामध्ये याचे टाक याचिका टाकली. जगदीश बहिरा केसनंतर निकाल येऊनही विशेष पदभरती जी सुरू होती ती विशेष पदभरती त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकली नाही आणि त्यामुळे ती भरती प्रक्रिया अधिसंख्य केलेली पदं किती आणि किती भरली गेलेली आहेत आणि अजून किती भरणं बाकी आहे याची माहिती मागेही सामान्य प्रशासन विभागाचे सेक्रेटरी गणेश पाटील हे जे आहेत हे कलेक्ट करत होते आणि काल ती सुनावणी होती नागपूर बेंचला. तर हे प्रकरण आहे रिट पिटिशन याचिका आहे सत्तेचाळीस झिरो सहा ऑब्लिक दोन हजार चोवीसला ती टाकलेली आहे आणि याचिकाकर्ते आहेत organisation for rights rights of tribal AFROTC संघटना आहे आणि त्यांचे जे जिल्हाध्यक्ष आहेत श्री विजयरावजी कुमरे यांच्यामार्फत ही याचिका टाकलेली आहे. आता त्यांनी पार्टी केलेलं आहे कोणाला, तर महाराष्ट्र राज्याचे जे मुख्य सेक्रेटरी आहेत त्यांना या ठिकाणी पार्टी केलंय. आणि असं एक त्याचा अर्थ पकडूया की अनुसूचित जमातीच्या लोकांकडून त्या ठिकाणी जी भरती प्रक्रिया झालेली नाहीये ती करण्यासाठी म्हणून या ठिकाणी याचिका शासनाच्या विरोधात टाकलेली आहे. शासनाच्या विरोधात या ठिकाणी याचिका टाकल्यानंतर आपल्या वतीने लढतोय संदीप मराठे हे जे वकील आहेत ते लढतायत आणि सरकारच्या वतीने एम एस उके हे जे अतिरिक्त सरकारी वकील आहेत ते त्या ठिकाणी बाजू बघतात. सध्या ही केस सुरू आहे न्यायमूर्ती अविनाश घरोटे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री या दोन जजेसच्या बेंच पुढे ही सुनावणी होते. काल सात एप्रिलला ही तारीख होती, परंतु त्यामध्ये सरकारच्या वतीने असं काही वेगळं घडलं नाही. सरकारने पहिल्याप्रमाणे पाडे पाठांतर केल्यानुसार तारीख त्या ठिकाणी मागितली. सरकारी वकिलाने विनंती केली की हे प्रकरण न्यायालयीन सुट्टीनंतर म्हणजे या समर वेकेशन नंतर घ्या किंवा मग पुढची तारीख द्या अशा पद्धतीने त्या ठिकाणी म्हटलंय आणि त्यामुळे काल ही हेअरिंग झाली नाही. त्यामध्ये शासनाच्या वकिलांनी तारीख मागून घेतली, त्यामुळे आता माननीय नागपूर बेंच या ठिकाणी एक सुधारित तारीख देईल आणि त्यामध्ये सरकारच्या वतीने त्या ठिकाणी आर्ग्युमेंट्स होतील. म्हणजे ॲक्च्युली मागच्या हेअरिंगमध्ये सरकारला एक तो डाटा कलेक्ट करायला सांगितला होता की अशी किती पदं अधिसंख्य केलेली आहेत आणि किती पदं तुम्ही भरलेले आहेत त्याचा डाटा कोर्टासमोर सादर करा, आणि त्यामुळे ती प्रक्रिया जीएडीने सुरू केली होती. पण अद्याप याचा अर्थ असा होतो की शासनाने ती माहिती अद्याप कलेक्ट केलेली नाही, पण वेळ मागून घेतल्यानंतर त्या ठिकाणी अजूनही हे प्रकरण थोडंसं पुढे गेलंय. तारीख दिलेली नाहीये, तारीख ही आपल्याला ऑनलाईन कळेलच, परंतु या केसचा पुढे जाऊन फायदा काय होणार आहे ते आपल्याला आज बघणं अत्यंत गरजेचं आहे. या केसमध्ये दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये भरती सुरू झाली होती. आपण एक एक्झाम्पल घेऊ की त्यावेळेस शिक्षकांची पदभरती सुरू झाली होती, शिक्षक, वनरक्षक, तलाठी जे जे अधिसंख्य केले होते त्यांचे, आणि त्यानंतर काय झालं होतं की शिक्षकांची बरीच पदं ही खाली राहिली. त्याचं रिझन काय होतं म्हणजे ॲक्च्युली मी ह्या विषयासंदर्भामध्ये अफरोड संघटनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट डॉक्टर मरस कोल्हे सर यांच्याशीही माझ्या फोनवर बोलणं झालं होतं की सर दोन हजार एकोणीसलाच पवित्र पोर्टलची भरती झाली होती, पेसाचीही भरती झाली होती, आणि त्यानंतर ही तिसरी भरती होती की अनुसूचित जमातीची विशेष पदभरती, त्यामध्ये उमेदवारच भेटले नाही, कारण एकोणीसच्या पवित्र पोर्टलच्या भरतीमध्येही जागा रिक्त राहिल्या होत्या आणि पेसाच्याही जागा बऱ्याचशा रिक्त राहिल्या होत्या. त्यामुळे सीटीटी आणि टीईटी क्वालिफाईड झालेले उमेदवार त्यावेळेस कमी होते आणि म्हणून ती पदं खाली राहिली आणि म्हटलं ती भरली जाणार नाही. तर त्यांचं म्हणणं होतं की सर तुम्ही थोडंसं अगोदर जर कळवलं असतं तर त्या ठिकाणी जीएडीचे जे सेक्रेटरी आहेत त्यांच्यासोबत आपलं बोलणं झालं असतं. म्हणजे काय झालं एकंदरीत वनरक्षक, तलाठी, ग्रामसेवक यांची त्यावेळेस जाहिराती आल्या विशेष पदभरतीच्या, त्यांच्या एक्झाम घेतली गेली, परंतु शिक्षक पदभरतीच्या निमित्ताने काय केलं की एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस, चोवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस शासन निर्णय काढला जीएडीने की आणि शालेय शिक्षण विभागाने की जी शिक्षक पदभरती होणार आहे ती दोन हजार सतराच्या टेटच्या मार्कांवरती होणार आहे. आता याच्यामध्ये एवढा मोठा गोंधळ झाला की मी मगाशीच बोललो की दोन हजार सतराच्या टेटनुसार पवित्र पोर्टलचीच पदं भरली गेली नाही किंवा पैसाचीच पदं भरली गेली नाही, मग ही पदं का भरली जातील? कारण उमेदवारच नव्हते. जे कोणी उमेदवार होते ते सतराची टेट दिली होती, टीईटी सीटीटी नंतर पासआउट झाले होते. असे काही उमेदवार होते की ज्यांनी सतराची टेट दिली होती, पवित्र पोर्टलचा फॉर्म भरला नव्हता. असे काही उमेदवार होते की टेट दिली नाही पण टीईटी सीटीटी क्वालिफाईड होते. तर असे तीन चार टाईपचे उमेदवार आपल्याकडे होते. जर त्याच्यावरती एक्झाम घेतली गेली असती तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा मला वाटतं रिक्त राहिल्या नसत्या, पण त्या ठिकाणी तसं काही झालं नाही आणि त्यामुळे ती पदं खाली राहिली. आता सद्यस्थितीमध्ये एक आपल्याला या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष का द्यावं का द्यावं लागेल तर पेसाची भरती ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, कारण त्याच्यावरती जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणची भरती आता होणं तरी शक्य नाही. मग आपल्याकडे कोणतं पद खाली आहे किंवा कोण आता आपण कोणत्या भरतीकडे जाऊ शकतो, तर नॉन शेड्यूल एरियातली जी भरती आहे त्या नॉन शेड्यूल एरियातल्या भरतीमध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त जागा कशा येतील त्याकडे लक्ष देता येईल. त्यानंतर ही जी बाब आहे की विशेष पदभरतीमधल्या ज्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत आणि आता अफरोड संघटनेच्या मार्फत याचिका दाखल केलेली आहे, तर या केसचा निकाल आल्यानंतर त्या जागा विशेष म्हणजे तो अनुशेष आहे, अनुशेष आहे. जर पेसा क्षेत्रामध्ये जर अधिसंख्य पदं केली असतील आणि जर ते पेसातलं असेल तर ते भरलं जाणार नाही. जर भरलं जायचं असेल तर ते पद ॲक्च्युली ते पद काही प्रॉब्लेमॅटिक नाही आहे, पण सध्या तो बिंदू चॅलेंज असल्यामुळे त्या ठिकाणी भरलं जाईल का याची शाश्वती नाही. परंतु इतर जे नॉन शेड्यूल एरियामध्ये ही पदं भरपूर मोठ्या प्रमाणात खाली आहेत. आणि मला आपण आपण एक्झाम्पल घ्या का नागपूर जिल्हा परिषदे, रायगड जिल्हा परिषद, इतर जिल्हा परिषदांमध्ये त्या ज्यावेळेस जाहिराती आल्या होत्या, काही जिल्हा परिषदांनी जाहिरात दिले जाहिरातीच दिल्या नव्हत्या आणि त्यामुळे ती पदभरती ही आत्ता अत्यंत होणं गरजेचं आहे, कारण सद्यस्थितीमध्ये पेसा भरती ही स्टॉप झालेली आहे आणि त्यामुळे या दोन भरती म्हणजे नॉन शेड्यूल एरियातली पवित्र पोर्टलची भरती आणि विशेष अनुसूचित जमातीच्या उमेदवारांची भरती जर झाली तर बऱ्यापैकी जे राहिलेले उमेदवार आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागू शकतात. आता दुसरी गोष्ट यामध्ये काय आहे की जगदीश बहिरा जी केस आहे त्या जगदीश बहिरा केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं होतं, जगदीश बहिरा प्रकरण आहे जे स्टेट ऑफ महाराष्ट्र वर्सेस, तर यामध्ये ज्या लोकांनी एस टीचे आरक्षणाचा लाभ घेतला पण काहींनी खोट्या जातीच्या आधारे सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक प्रवेश मिळवले होते आणि मग जात पडताळणी समितीने निर्णय घेतला की हे जात प्रमाणपत्र जे यांची प्रमाणपत्र आहेत ती अवैध आहेत. काही जणांच्या जात प्रमाणपत्र समितीकडे कास्ट व्हॅलिडिटीसाठी समितीकडे प्रकरण द्यायची आणि ती रेंगाळत ठेवायची, कोर्टात जायचं आणि कोर्टामध्ये तारीख पे तारीख घ्यायची. असे बरेचसे लोक, म्हणजे असं आपण बघूया की क्लास वन क्लास टूचे अधिकारी या बोगस प्रकरणांमध्ये रिटायरमेंट झाले, अशी ही प्रकरणं आहेत. आणि मग माननीय कोर्टाने काय दिला होता की खोटं प्रमाणपत्र असेल त्या व्यक्तीला कोणताही लाभ चालू ठेवणार ठेवता येणार नाही. नोकरी प्रवेश नोकरी असेल प्रवेश रद्द होणे योग्यच आहे, कारण सुरुवातीपासूनच त्यांची पात्रताच नव्हती मुळात या नोकरीवरती, कारण ते बोगसच होते. नोकरी दिलेल्या सेवेसाठी जर सरकारला वाटले तर फक्त दिलेला पगार वसूल केला जाऊ शकतो, दिलेला पगार वसूल केला जाऊ शकत नाही, परंतु व्यक्तीने नोकरीत राहू शकता येणार नाही, व्यक्तीला त्या नोकरीत राहू शकता येणार नाही. म्हणजे इक्वॅलिटी ऑफ इक्वॅलिटी किंवा सहानुभूतीचा जर मुद्दा जर समोर आला तर असंही होऊ शकतं की सहानुभूती किंवा दया हा आधार नोकरी किंवा प्रवेशासाठी वापरता येणार नाही. म्हणजे या प्रकरणामुळे काय झालं की अनुसूचित जमातीच्या जागा बोगस लोकांनी बळकावल्या होत्या, त्या त्या ठिकाणी काढून खऱ्या अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना द्या आणि त्यांची भरती प्रक्रिया करा. तर आत्ताच्या घडीला ती होणं फार गरजेचं आहे. राहिला विषय की एक पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेनच, पण सध्या तरी सध्या तरी पेसाची जी पदभरती आहे ती पेसाची पदभरती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि आत्ता हेअरिंग या एप्रिलमध्ये सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला हेअरिंग प्रस्तावित होती, पण सद्यस्थितीमध्ये त्यांचं जे स्टेटस आहे म्हणजे ती तारीख सध्या आता ऑनलाईन दाखवत नाही, स्टेटस पेंडिंग दाखवतं, त्यामुळे बघूया की सोळा तारखेला हेअरिंग होते की मग पुढे जाते. पण सद्यस्थितीमध्ये ती जी केसेस आहे ती पेंडिंग आहे, तारीख पेंडिंग दाखवते, अजून कुठलीही तारीख त्यामध्ये दिसत नाही ऑनलाईन पण चेक केली तरी. तर हे प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचवावं, कालच्या कालची अपडेट तुम्हाला द्यावी यामुळे हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर अजून माहिती जर लागत असेल तर या ठिकाणी अफरोट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मरसकोल्हे सर यांचं मार्गदर्शन आपण यामध्ये घेऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जोहार.